Audio Jungle.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या आश्रमशाळेचे कुस्ती स्पर्धेमध्ये घवघवीत यश. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विद्या मंदिर हायस्कूल वैराग येथे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने तालुकास्तरीय कुस्ती क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर स्पर्धेमध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेतील मुलींनी चौदा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट व एकोणीस वर्ष वयोगटामध्ये भाग घेतलेला होता. सतरा वर्ष वयोगट वजन चाळीस किलोमध्ये प्रथम क्रमांक कुमारी राधिका महादेव लाकाळ, वय सतरा वर्षे वयोगट वजन पंचेचाळीस किलो प्रथम क्रमांक कुमारी प्रेरणा योगेश नाईक यांनी मिळवलेला आहे. तर एकोणीस वर्षे वयोगट वजन चाळीस किलो द्वितीय क्रमांक कुमारी ममता रामू अलावा यांना मिळालेला आहे. एकोणीस वर्ष वयोगट वजन पन्नास किलो प्रथम क्रमांक कुमारी अश्विनी माधव मिरगणे यांना मिळालेला आहे. एकोणीस वर्षे वयोगट वजन पंचावन्न किलो प्रथम क्रमांक कुमारी वैशाली लक्ष्मंत जगताप यांना मिळालेला आहे. एकोणीस वर्षे वयोगट वजन साठ किलोप्रमाणे प्रथम क्रमांक कुमारी दिशा राजाभाऊ तिंडोर यांना मिळालेला आहे. यावरील खेळाडूंना मार्गदर्शन व संघ संस्थापक म्हणून श्री अनिल दळवे पैलवान, श्री हनुमंत पांढरमिसे, श्री अमोल पोटफोडे व सौ गीतांजली वाकुरे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल सर्व खेळाडूंचे व मार्गदर्शक कर्मचारी यांचे संस्थेचे अध्यक्ष व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी सदस्य मातोश्री सुरेखा काकी कोरके, जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, जगदंबा परिवाराचे सचिव डॉक्टर अमिता दिदी कोरके, मार्गदर्शक बापू करडे, प्राचार्य खंडेराया घोडके सर, मुख्याध्यापक विकास पाटील व आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.